काय बोलायचं ते तुम्हाला सुचत नाही. फक्त मी एवढंच बोलेन की एकत्र येणं म्हणजे आरंभ आणि एकत्र राहणं म्हणजे प्रगती, आणि एकत्र येऊन सतत काम करत राहणं हे यश असतं. आज आपली या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर नवे नवे एक महिन्यापूर्वी पळू या ठिकाणी एक शंभर व्यक्ती जिल्ह्यातल्या जमा झाल्या होत्या आणि त्या ठिकाणी एक चांगली सामाजिक चळवळ सुरू केलेली आहे. आता हे करत असताना प्रत्यक्ष आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. त्यावेळेस ते नियोजनामध्ये आहे की जिल्हास्तरावर एक कोर कमिटी स्थापन करावी, प्रत्येक तालुक्याची एक कमिटी असावी आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावर एक कमिटी असावी. कारण हा विचार इथे आज जे ऐकलेले आहे ते घरी गेल्यानंतर विसरणार आहे, जे आपल्याला सतत करणार आहे. जर आपल्याला मार्केटिंग करायचं असेल तर ज्याप्रमाणे टीव्हीवर सतत जाहिराती दाखवल्या जातात आणि त्याची मार्केटिंग केली जाते, तशी जर ही मार्केटिंग केली तर हा विचार तळागाळापर्यंत, तळागाळापर्यंत म्हणजे कुटुंबापर्यंत, म्हणजे आपण इथे फक्त पुरुष आलोय, स्त्रियांपर्यंत, आपल्या मुलांपर्यंत हा पोहोचवणं आवश्यक आहे, तरच हे शक्य आहे. आणि हे सगळं घडवून आणण्यासाठी कुणीतरी पुढाकार घेणं आवश्यक आहे. तशा प्रकारचा पुढाकार या ठिकाणी नरेश आकरेजी यांनी घेतला, या ठिकाणी उल्हासजी आकरे सर घेतला, त्याचप्रमाणे पष्टे सरांचं नाव त्या ठिकाणी स्क्रिप्टला तयार झालेलं आहे. पळू या ठिकाणी झालेला पूर्ण कार्यक्रम आणि या ठिकाणचा झालेला कार्यक्रम, आपल्याला सगळ्यांचं नाटक करता येतं, पैशाचं नाटक करता येत नाही, त्या ठिकाणी सुद्धा मी म्हटलं होतं. आणि म्हणून पुन्हा एकदा नरेश आकरे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत. दुसरा एक महत्वाचा मुद्दा की एक दोन वर्षापूर्वी आपल्या सत्तावीस टक्के जे ओबीसीचं जे आरक्षण होतं ते आरक्षण रद्द झालं होतं. त्याच्या अनुषंगाने नरेश आकरे यांनी कोर्टामध्ये केस टाकली होती. मुंबई हायकोर्टामध्ये त्या केस त्या हरले होते, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी तो परवा एक निकाल आलेला आहे. त्या संदर्भामध्ये देखील जवळजवळ वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च झालेला आहे. त्यांनी कोणाकडे ही मागणी केलेली नाही, ते स्वतः आणि त्यांचे काही मित्रमंडळी त्यांनी तो खर्च केलेला आहे. त्यांनी स्वतः ते सांगणार नाही, इथे मुद्दामून मी तिथे सांगितलं की अशा प्रकारच्या व्यक्ती या ठिकाणी पुढे आहेत, यांच्या बरोबर आपण राहून आपण त्यांना सहकार्य करून ही जी चळवळ आहे ही चळवळ पुढे ठेवायची. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचे या, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.